मित्रांनो, भारतीय आरमाराचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवणच्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या जवळ असणारा राजकोट किल्ला जो आहे त्या ठिकाणी उभं केलेलं स्मारक, पुतळा, मूर्ती हे फक्त आठ महिन्याच्या काळामध्ये, विक्रमी काळामध्ये कोसळलेलं आहे. आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद करण्यात यावी की जगातील उत्तमात उत्तम असणाऱ्या सर्वोत्तम राजाचं खराबात खराब शिल्प कसं उभं करावं याचा ह्यांनी रेकॉर्ड केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले चारशे वर्षापूर्वीचे किल्ले आहेत. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी बांधलेली मंदिरं आहेत. शिवाजी महाराजांनी तयार केलेले आणखी स्मारकं आहेत किंवा काही गोष्टी आहेत त्या अजून तशाच आहेत, त्या पडलेले नाहीत. शाहू महाराजांनी उभारलेले शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत. प्रतापगडा किल्ल्यावरती उभा केलेला शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आहे. यशवंतराव चव्हाण स्वर्गीय शिवभक्त होते चांगले, त्यांनी उभा केला. तो पुतळा सुश सुव्यवस्थित अवस्थेमध्ये आहे. परंतु हा राजकोट किल्ल्यावरती म्हणजे मालवणमध्ये उभा केलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मात्र आठच महिन्यामध्ये पडला. मित्रांनो, मला वाटतं त्याच्यामध्ये काय आश्चर्य नाही, असा पुतळा पडणं स्वाभाविक आहे. कारण की जर ते पुतळा तयार करताना जर नियतच खराब असेल, जर त्याच्यातला द्वेष असेल तर अशा प्रकारचा पुतळा पडणं हे शंभर टक्के शक्य आहे. आणि तो पुतळा तशाच प्रकारे तो बनवला गेला होता असं एक इतिहासकार म्हणून या मतापर्यंत मी आता आलेलो आहे. उदाहरण तुम्हाला सांगतो की हे हा पुतळा याचं खर्च दहा लाख रुपये आहे आणि ह्याचं बिल काढलेले सहा कोटी रुपये. लक्षात घ्या, म्हणजे भ्रष्टाचारांचं सुरुवात कुठून आहे. आणि म्हणून शिवछत्रपतींचा शाप यांना लागलेला आहे आणि ह्यांचं सगळं भ्रष्टाचाराचं पाप उघड पडले पडणार आहे. याच्यामध्ये सहा म्हणजे दहा लाख रुपयाचं बिल आहे आणि सहा कोटीचं बिल काढलेलं आहे बरं का. जो पुतळा म्हणजे ब्रॉन्झमध्ये बनवला आहे असं बिल काढलेलं आहे, ॲक्च्युअल तो फायबरमध्ये आहे आणि तो थ्री डी प्रिंटिंगमध्ये काढलेला आहे. म्हणजे भ्रष्टाचाराचं प्रमाण किती आहे बघा, दहा लाख ते सहा कोटी. जर तुम्हाला असाच भ्रष्टाचार करायचा आहे तर मग आमच्या शेतकऱ्याकडे जरा बघा, त्याच्या सोयाबीनला जो आज भाव आहे ना चाळीस रुपये किलो, तो तुम्ही जर चार लाख रुपये किलो दिला तर आम्ही तुम्हाला मानू. जर आमच्या शेतकऱ्याच्या ऊसाला भाव आहे टनाला दोन हजार रुपये, तो जर तुम्ही वीस लाख रुपये टन दिला तर ते आम्हाला मान्य आहे, नक्कीच मान्य आहे. पण तुम्ही असं काही करणार नाही. सर्वसामान्य माणसाच्या उद्धारासाठी, भविष्यासाठी जे काही चांगलं असेल ते तुम्ही करणार नाही, हे आम्हाला कल्पना आहे, बरोबर. हे झालं भ्रष्टाचाराचा मुद्दा. हे शिल्प उभं करताना हे काम कोणाला द्यायला पाहिजे होतं? हे सुतारांना द्यायला पाहिजे होतं, हे आप त्या थोपटेंना द्यायला पाहिजे होतं, हे तळेकर नावाचे आमच्या पुरंदरमध्ये एक मोठे शिल्पकार आहेत त्यांना द्यायला पाहिजे होतं. किंबहुना या महाराष्ट्रामध्ये असे शेकडो चांगल्या दर्जाचे आणि ज्यांना खूप चांगला अनुभव आहे असे अनेक शिल्पकार आहेत, पुतळा बनवणारे तज्ज्ञ लोक आहेत. यांना कोणालाही काम न देता काम दिलं गेलं फक्त जयराज आपटे यांना. जयराज आपटे यांना काम कोणाच्या शिफारशीमुळे दिलं असेल याचं तुम्ही शोध घेऊ शकता.
जनतेला पण ते हळूहळू कळणार आहे की जयराज आपटे यांना सापडला कुठून. चांगल्या चांगल्या दर्जाचे अनुभवी उत्तम असे शिल्पकार सोडून हा जयराज आपटे कुठं सापडला, कोणाला सापडला आणि तो कसा या गोष्टीच्या संपर्कामध्ये आला आणि त्याला पुतळ्याचं काम कसं दिलं. ज्याला <clears throat> माणसाच्या उंची एवढा सुद्धा पुतळा बनवायचा कुठला अनुभव नाही, ज्याला कशाही प्रकारचं म्हणजे काय म्हणतात ना गुणवत्ता नाही, गुणवत्तापूर्ण काम केल्याचा कोणताही उल्लेख नाही, अशा आपटे नावाच्या माणसाला जर काम दिलं, बघा हे फांदी सापडली खाली, तर तो पुतळा आपटणार हे शंभर टक्के. मग हे असं का केलं असेल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि हे पुतळा बनवताना या आपटेंचं एक पोस्ट आहे, मी माझ्या कालच्या फेसबुकवरती टाकलेली आहे, त्या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. म्हणजे लक्षात घ्या, आपटेंनाच ठरवून का कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं असेल, आपटेंनाच ते शिल्प बनवायला का जबाबदारी दिली असेल. आणि हे शिल्प उभं राहिल्यानंतर त्यांनी त्यांच्या व्हिजिटिंग कार्डमध्ये, मुलाखतीमध्ये अनेक ठिकाणी काय म्हणले माहिती आहे का, की शिवाजी महाराजांचा जागतिक कीर्तीचा पुतळा उभा करणारे शिल्पकार. मित्रांनो, धंदा कसा करतात वाईट गोष्टीतून ते बघून घ्या. म्हणजे हे अशा प्रकारे खोटं बोलून, खोट्या म्हणजे ढिसाळ दर्जाचं, निकृष्ट दर्जाचं काम करून पुढचे सगळे पुतळे पडले असते कामं घेऊन, ही अशा प्रकारची जाहिरात केलेली आहे. जागतिक कीर्तीच्या शिल्पाचे मूर्तिकार, शिल्पकार, हां, आठ महिन्यात पुतळा पडला, अशा वर्ल्ड रेकॉर्ड केलेल्या या ढिसाळ कामाचे हे शिल्पकार बरं का. यांना हे काम दिलं. काय म्हणतात आपटे त्यांच्या पोस्टमध्ये की शिवाजी महाराजांच्या कपाळावर जी डाव्या कपाळावर जी खूण आहे ना, हॅलो, उजव्या कपाळावर किंवा डाव्या कपाळावर जी काय ते चित्रात तुम्ही बघा ती, तर शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये कुणीही शिवाजी महाराजांच्या अंगावरती वार करू शकला नाही. अगदी जन्मता दगाबाज, कपटी, हरामखोर असलेल्या अफजल खानसुद्धा त्यांनी शिवाजी महाराजांवरती कट्यार मारली, पण ती शिवाजी महाराजांच्या अंगाला स्पर्श करू शकली नाही. पण शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या शरीरावर फक्त जखमेचा एकच वन आणि तो त्यांच्या कपाळावरती आणि तो वार केला होता अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने केला होता. मला सांगा, इतिहासातील ही गोष्ट नव्याने त्या पुतळ्यामध्ये आणून तुम्ही कोणता तुमचा हेतू त्याच्या मागे काय होता? आणि लक्षात घ्या, एवढ्या मोठ्या उंचीच्या पुतळ्यामध्ये ती जखम दिसणार नाही, दिसू शकली नसती जर ती खोलगट दाखवली असती, म्हणून ती उंचवट्याची दाखवली गेली आहे. कालचा मी फोटो जयराज आपटेंनी त्यांच्या फेसबुकवर टाकला होता, तो पोस्ट केलेला आहे. त्याच्यावर त्याचे एक सहस्त्रबुद्धे नावाचे त्याचे चाहते मित्र किंवा हितचिंतक काय म्हणतात की वा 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 किती सुरेख, बघा, म्हणजे पुतळा बनवलाय विद्रूप, पुतळा बनवलाय थर्ड क्लास क्वालिटीचा, पुतळ्याचं बांधकाम अत्यंत निकृष्ट, पण सहस्त्रबुद्धेंना कौतुक कशाचं आहे की त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी ह्या अफजल खानाच्या वकिलाने शिवाजी महाराजांच्या डोक्यावर केलेला घाव तो स्पष्ट दिसतोय आणि किती आखीव रेखीव केले, किती छान केलेलं आहे. अशा प्रकारचं सहस्त्रबुद्धेंनी आपटेंचं केलेलं कौतुक हे याच्यातून उघड होतं की ह्या पुतळा बसवण्यामागे, आपटेला काम देण्यामागे काहीतरी द्वेषबुद्धी, दुष्ट हेतू नक्कीच होता. आणि हे पुतळा पडल्यानंतर याचं स्पष्टीकरण द्यायला पुढं केलं आमच्या भोळ्या बाळ्या एकनाथ शिंदेंना. एकनाथ शिंदे हा रांगडा माणूस आहे, सच्चा शिवभक्त आहे. त्यांच्या शिवभक्तीवरती संशय घ्यायला माझ्यासारख्याला आवश्यकता नाही, कारण मी त्या माणसाला आयुष्यामध्ये अनेकदा भेटलो आहे. पहिल्याच भेटीत त्या माणसाने माझी अठ्ठावीसशे रुपयाची पुस्तकं खरेदी केली आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेच्या घरामध्ये माझी किमान पंचवीस पुस्तकं तुम्हाला दिसतील. तो माणूस वाचक आहे, तो माणूस शिवाजी महाराजांच्या विचारात वाढलेला आहे, त्यामुळे त्याच्या मनालाही कल्पना शिवाजी म्हणजे एकनाथ शिंदेच्या मनालाही कल्पना शिवणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. त्या बिचाऱ्या एकनाथ शिंदेंना पुढं केलं, जबरदस्ती स्टेटमेंट द्यायला लावलं की पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहत होते आणि त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणचा पुतळा पडला, ती मूर्ती पडली, ते शिल्प पडलं. मित्रांनो, याच्यावरती मला एक प्रश्न आहे जो तुम्हाला पण पडेल की पंचेचाळीस तास प्रति तास वेगाने कोकणामध्ये दररोज वारे वाहतात, दरवर्षी वाहतात, दर महिन्यात वाहतात, पाव पा पावसाळ्यात तर वाहतातच वाहतात. या पंचेचाळीस तास किलोमीटर प्रति वे तास वेगाच्या त्या वाऱ्यामध्ये कोकणामधले नारळ सोडून द्या, सुपारेसुद्धा खाली पडत नाहीत. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय त्या रयतेच्या एकाच्याही घरावरचं कौल उडलेलं नाही. मला सांगा, कौलाचं वजन जास्त आहे का पुतळ्याचं वजन जास्त आहे? कौलाचं वजन जास्त आहे का नारळाचं वजन जास्त आहे? कौलाचं वजन जास्त आहे का म्हणजे सुपारीचं वजन जास्त आहे का पुतळ्याचं वजन जास्त आहे? मित्रांनो लक्षात घ्या, ज्यावेळी नियत तुमची दुष्ट असते, नियत तुमची खराब असते, दृष्टिकोन तुमचा निकृष्ट असतो, द्वेषबुद्धीचा असतो, त्यावेळी नियती तुम्हाला बरोबर उघड पाडते. आणि म्हणून हे झालेले. काल अजित पवारांनी माफी मागितली आहे, फक्त अजित पवारांनी माफी मागून होणार नाही. या घटनेमागचे जे मूळ सूत्रधार आहेत, ज्यांनी हे ठरवून केलेले, बिचारे अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे बळीचे बकरे बनणार आहेत यात, पण याच्यामध्ये माफी मागितली पाहिजे ती या देशाचे प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी. जर त्यांनी म्हणजे त्यांनी दोन हजार चौदाला महाराष्ट्रातील जनतेला गंडवून मतं घेतली, शिवछत्रपतींचा आशीर्वाद, चलो मोदी के साथ. आता मोदी साहेब तुम्ही पहिली माफी मागितली पाहिजे, कारण तुम्हाला त्या पुतळ्याच्या उद्घाटनाची घाई होती. जर तुम्ही खरे शिवभक्त असता तर त्या दिवशी फक्त भूमिपूजन केलं असतं आणि नंतर पुतळ्याचं उद्घाटन केलं असतं. पण तुम्हाला वाटलं होतं की आपण परत सत्तेत राहू न राहू आणि लोकांना गंडवण्याची पुढे इलेक्शन येतं चार पाच महिन्यांनी, त्यामुळे त्याचा तुम्हाला फायदा घ्यायचा होता. शिवाजी महाराज हे इलेक्शन पुरते वापरू नका, शिवाजी महाराजांचं फक्त राजकारणासाठी उपयोग करू नका. ते सर्वसामान्य रयतेच्या, जनतेच्या, शिलेदारांच्या, मावळ्यांच्या श्रद्धास्थान आहे, त्याचा असा गैरउपयोग तुम्ही करू नका असं मला म्हणायचे. या देशाचे प्राईम मिनिस्टर हे शिवभक्त आहेत असतील तर ते लवकरच माफी मागतील असं मला खात्री वाटते. त्याचबरोबर या सगळ्या सु घटनेच्या मागे पडद्याआडचा जो हिरो आहे, पडद्यामागचा जो खलनायक आहे, ते माझ्या मते देवेंद्र फडणवीस असणार आहेत आणि म्हणूनच ते काम आपटेला दिले गेलेले. आणि त्याच्यामुळे शिवाजी महाराजांचा फक्त वापर करायचा आणि नंतर फेकून द्यायचं. यूज अँड थ्रो ही रणनीती जे वापरतात देवेंद्र फडणवीस हे बहुजनांच्या बाबतीत, मराठ्यांच्या बाबतीत, हिंदुत्वाच्या नावाखाली, ती या पुतळ्यामुळे उघड पडलेली आहे. आणि म्हणून दोन हजार चौदाला तुम्ही जे लांड्या लबाड्या करून मराठी माणसांना जे फसवलं आणि शिवछत्रपतींचा आशीर्वाद चलो मोदी के साथ, ते पाप उघडं पाडण्यासाठीच कदाचित हा पुतळा पडला. आणि मला असं म्हणायचं आहे आता की आता शिवछत्रपतींचा शाप आणि उघडं पडले तुमच्या भ्रष्टाचाराचं पाप. शिवछत्रपतींचा तुम्हाला लागला शाप आणि तुमचं उघडं पडलं भ्रष्टाचाराचं पाप. मित्रांनो, राजकारण दुसरे कुठेही करा पण शिवाजी महाराजांचा नाद करायचा नाही, लक्षात घ्या. आणि शिवाजी महाराजांच्या या पुतळ्यासंदर्भात केलेलं हे राजकारण, निकृष्ट दर्जाचा बनवलेला पुतळा आणि ब्रॉन्झचं बिल काढायचं आणि फायबरचं बिल लावायचं, हे सगळं सगळं द्वेषबुद्धीनं सगळं करून शिवाजी महाराजांचा जो अपमान केलेला आहे त्या अपमानाचा बदला महाराष्ट्रातील रयत पुढच्या काळामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि कुणीही शिवाजी महाराजांचा हा अपमान विसरणार विसरणार नाही. जसं अफजल खानाच्या वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णीने शिवाजी महाराजांवरती केलेला वार या महाराष्ट्रातला, या भारतातला कोणताही हिंदू विसरू शकला नाही, विसरू शकत नाही. तसंच हा पडलेला पुतळा आणि त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आणि त्याच्यामध्ये झालेला द्वेष, जातीय द्वेषाचं, धार्मिक द्वेषाचं जे काही राजकारण आहे ते नक्कीच उघडं पडलेलं आहे, उघडं पडणार आहे. आणि या संदर्भात जे जे लोकं त्यावेळी फोटो काढायला पुढं होते त्या सगळ्या सगळ्या लोकांनी माफी मागितली पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रातील जनता यांना कुठेही फिरू देणार नाही. आणि प्रचाराचं सोडूनच द्या, लक्षात घ्या, जेव्हा इलेक्शनला हे येतील ना प्रचाराला, याच्यामध्ये जेवढे लोक सामील असतील त्यांना याची किंमत मोजायला लागेल. आणि दुसरी गोष्ट, सहा कोटीचं रयतेच्या कष्टाच्या घामाच्या टॅक्सच्या नु पैशाचं नुकसान झालं आहे या पुतळ्याचं. म्हणजे त्या केसरकरांना काय थोडंसं आहे का, थोडंसं शिल्लक आहे का, त्यांचे मान ती अशी वाकडी असते ना, ती जरा अशी सरळ केली पाहिजे नागरिकांनी. काय म्हणाले ते की काहीतरी चांगलं व्हावं म्हणून पुतळा पडला असेल. तुम्ही भेटा निवडणुकीत, तुम्हाला चांगल्या मताने शिवभक्त पाडल्याशिवाय राहणार नाहीत, तुमचं मान पण सरळ केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल काय बोलता याचं भान ठेवा. का तुम्ही शुद्धीत बोलता का? मला वाटतं ते संध्याकाळी उशिरा बोलले असावेत <clears throat> असा माझा अंदाज आहे. माझा इथला सांगण्याचा हेतू आहे, जे मला व्यक्तिगत टीका कोणावर करण्यात कधी इंटरेस्ट नसतो. माझा सांगण्याचा हेतू आहे की सहा कोटीचं जे नुकसान झालेलं आहे, शिवाजी महाराजांचा जो अपमान झालेला आहे तो तर भरून काढावाच लागेल. शिवाजी महाराजांचे जे प्रतिमेचं जगभरात नुकसान म्हणजे इमेजचं जे डॅमेज कर केलेलं आहे त्याचं तुम्हाला भरपाई करावं लागेल. आणि रयतेच्या खिशातून जे तुम्ही सहा कोटी रुपये खर्च केले, कंत्राटदार भ्रष्टाचारी, बघा इथं पण अशा झाडाच्या फांद्या धपाधप पडतायत. हां, हे पंचेचाळीस किलोमीटर वाऱ्याच्या वेगाने वाळलेलं लाकूड पडू शकतं, हे मी तुम्हाला खाली असं दाखवू शकतो पडलेलं. तर हे जे सहा कोटीचं नुकसान झाले ते जेवढे लोक तिथं फोटो काढायला होते किंवा जेवढे लोक सत्तेत आहेत ज्यांच्या कार्यकाळामध्ये हा पुतळा उभा करून शिवछत्रपतींचा अपमान झालेला आहे, त्या सर्व आमदारांनी आपल्या दोन महिन्याचा पूर्ण पगार, तीन लाख रुपये महिन्याचा तुम्हाला पगार असतो, गुणिले शंभर लोकांचं हे टोळकं असेल कमीत कमी, म्हणजे दीडशे लोक सत्तेत असतील. जेवढे सत्तेत लोक आहेत, मला वाटतं शंभर, एकशे चाळीस, एकशे एकशे ऐंशी लोक आहेत, एकशे ऐंशी लोक जे सत्तेमधले आमदार आहेत त्या सगळ्यांनी दोन दोन महिन्याचे पगार आपले घ्यायचे नाही. ते पगार डायरेक्टली शासनाच्या तिजोरीत जमा करायचे आणि त्याच खर्चातून शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा परत उभा करायचा. सहा महिन्यात नाही, पुढे निवडणूक आहे तीन महिन्यांनी म्हणून नाही, या पुतळ्याचं उद्घाटन डायरेक्ट आपण चार वर्षांनी पाच वर्षांनी करू. पण एकदा ते उभं केलं की बुर्ज खलिफासारखं उभं राहिलं पाहिजे. एकदा उभं केलं की ते छानपैकी शिवाजी महाराजांचे किल्ले जसे अद्वितीय झालेले आहेत आणि पडत नाहीत, चारशे वर्षे टिकतात, अशा प्रकारचे बांधकाम झालं पाहिजे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून माझी मागणी आहे, एकशे ऐंशी आमदारांनी त्या स्वतःचं दोन महिन्याचं उत्पन्न या पुतळ्यासाठी द्यावं आणि चांगले जागतिक कीर्तीचे जे शिल्पकार असतील, थोपटे असतील, तळेकर असतील, सुतार असतील, अन्य कोणी जे कोणी अनुभव असतील, कोणतंही राजकीय सेटिंग न करता, कोणताही जातीय दृष्टिकोन, द्वेष, सूडभावना असं काही न ठेवता खरोखरच शिवाजी महाराजांचं शिल्प चांगल्या प्रतीचं बनावं आणि ते जगाला देखणं वाटावं, जगाला हेवा वाटावा अशा प्रकारचं बनावं. यासाठी सर्व आमदारांनी जसं आपण भूकंप निधी, आकस्मिक निधी, मुख्यमंत्री सहायता निधी याच्यामध्ये पैसे देतो की नाही, सर्वसामान्य देतो. तुम्ही परत शासनाच्या तिजोरीत हात घालू नका, नाहीतर तुमच्या हातांचा मी बघायला पाहिजे. मग लक्षात घ्या, तुम्ही कायम शासनाच्या तिजोरीत हात घालू नका. आणि मला तर असं वाटतं या देशामध्ये कुठलंही बांधकाम झालं आणि तो पूल पडला, त्या रस्त्यात खड्डा पडला, तर त्याची दुरुस्ती करण्याचा सगळा खर्च ज्या आमदारांनी ते प्रपोजल दिलं, ज्या अधिकाऱ्यांनी ते मंजूर केलं, ज्या मंत्र्यांनी ते टेंडर दिलं आणि ज्या कंत्राटदारांनी त्यातले पैसे खाल्ले, त्यांच्या कार्यकर्त्यांना वाटप झालं, या सगळ्यांच्या खिशातून हे पैसे वसूल केले गेले पाहिजेत. एका कामाला एकदाच पैसे दिले पाहिजेत. वन टाईम कन्स्ट्रक्शन ही शिवाजी महाराजांची जी पॉलिसी होती. प्रतापगडचा पूल पहा, शिवाजी महाराजांनी बांधलेले नदीवर बांधलेले पूल पहा, शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले पहा, हे सगळे one time construction, no maintenance बांधकाम आले काम आहेत शिवाजी महाराजांची. अशा प्रकारचं काम असेल तर तेवढ्याचीच बिलं काढली जावीत आणि जे काम, जे पूल पडतील, ज्या रस्त्यात खड्डे पडतील, ज्या ठिकाणचं काम निकृष्ट असल्यामुळे ते दुरुस्तीला परत येईल, त्या सगळ्याचा खर्च त्या लोकप्रतिनिधींनी, त्या अधिकाऱ्यांनी यांच्याच खिशातून वसूल केला पाहिजे आणि असा कायदा केला पाहिजे. पुन्हा पुन्हा रयतेच्या खिशामध्ये हात घालून रयतेच्या पैशाचं नुकसान करता कामा नये असं पण मला वाटतं. आणि म्हणून हे राज्य अवघ्यांचे सर्व जातीपातीने रक्षावे हे शिवाजी महाराजांचा मंत्र हे पुढाऱ्यांनी एक चार पाच महिने घरी ग्रंथ शिवचरित्र वाचलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की रयतेस पोटास लावणे आहे, रयतेला धक्क्यास लावले नाही. शिवाजी महाराजांनी रयतेचं पोट भरण्याचं काम केलं आहे. हे लोकं फक्त कंत्राटदार, दलाल, बदमाश, हरामखोर आणि यांच्या राजकीय पक्षाचे हितसंबंध असणारे लोकांची पोटं भरण्यासाठी काम करतात आणि रयतेच्या पोटावर मारतात, हे चुकीचं आहे. आणि म्हणून जर पूल पडला तर त्याचे पुन्हा तो पूल बांधण्याचे पैसे त्या आमदारांनी, त्या अधिकाऱ्यांनी आणि ज्या ज्या खात्याशी संबंधित ते लोक आहेत त्यांच्या सर्वांच्या पगारातून कापले गेले पाहिजेत. असे धडे गिरवल्याशिवाय हे लोक चांगल्या पद्धतीची कामं करणार नाहीत आणि निकृष्ट दर्जाचं काम करून अशा प्रकारचं नुकसान करणार नाहीत. पैशाचं नुकसान, प्रतिमेचं नुकसान, इमेजचं नुकसान, इतिहासाचं नुकसान आणि एकंदरीत रयतेच्या भावनेचा कडेलोट हे सगळे नुकसान याच्यातून वाचू शकतात. आणि म्हणून बांधकाम एकदाच करायचं, एकदाच घुसला भगवाच दिसला, हे जे शिवाजी महाराजांचं तत्व युद्धाच्या बाबतीत असायचं, तसंच एकदाच बांधला पाचशे वर्ष उभा राहिला अशा प्रकारचा किल्ला शिवाजी महाराज बांधत होते. तसेच पूल, तसेच इमारती, तसेच दवाखाने, तशाच शाळा, तसेच कामं आपल्याला अपेक्षित आहेत आणि त्या गुणवत्तेची ती व्हावी याची सर्व रयतेने सुद्धा त्याच्यावरती सारखा चेक ठेवला पाहिजे. कुठल्या प्रकारचं बांधकामात साहित्य वापरलं जाते, कुठला भ्रष्टाचार होत असेल त्याच्यावर लोकांचं लक्ष पाहिजे. आणि जर असा पूल वगैरे पडला तर त्याचे पैसे त्याच लोकांकडून वसूल केले पाहिजेत जे त्यातले लाभार्थी आहेत, ज्यांनी त्यात पगार घेतला आहे, ज्यांनी त्यात कमिशन घेतलं आहे, ज्यांनी त्याच्यामध्ये टक्केवारी घेतली, अशा सगळ्या लोकांना हा दांडका बसला पाहिजे, दंड बसला पाहिजे, तर हे लोक सुधारतील. लवकरच देशाच्या प्राईम मिनिस्टरनी सुद्धा या महाराष्ट्राच्या तेरा कोटी लोक नव्हे तर भारताच्या एकशे चाळीस कोटी लोकांची माफी मागितली पाहिजे. लवकरच प्राईम मिनिस्टर मागतील अशी मला अपेक्षा आहे, कारण याच शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने त्यांनी भारताचे प्राईम मिनिस्टर झाले होते. आता त्यांना शाप लागलेला आहे, शाप लागणार आहे आणि त्याची खूप मोठी किंमत त्यांना मोजावी लागणार आहे. त्यांना अभिशाप हवा असेल, त्यांना उपशाप अस उपशाप म्हणजे ह्या उपद्व्याप झाला आहे तर उपशाप त्याला आपण काहीतरी म्हणतो की उशाप हवा असेल तर त्यांनी ताबडतोब जाहीर प्रेस घेऊन माफी मागितली पाहिजे आणि त्या स्मारकाचं विना भ्रष्टाचार बांधकाम पूर्ववत होईल अशी ग्वाही या देशाला दिली पाहिजे.